आपण भविष्यकाळाची स्वप्न रंगवतो, बरोबर ना? प्रत्येकजण रंगवतो. जो अनिश्चित असा भविष्यकाळ असतो आणि अनिश्चित अशा भविष्यकाळाची स्वप्न रंगवताना
कंटिन्यू कधी पण
आपल्या हातातून भूतकाळ तर सुटलेला असतो, म्हणजे घड घटना घडून गेलेली असते. माझं बोलणं पटकन लक्षात येत नाही. गेलेल्या भूतकाळातील जखमा बऱ्याच न झाल्यामुळं वर्तमान नीट जगतायत आणि त्यामुळं भविष्यकाळ उभाच राहू शकत नाही. मग अशा वेळी काय करायचं? बघा, परत सांगते, अनिश्चित असा भविष्यकाळ आहे, म्हणजे घडणार आहे काय हे माहीत नाहीये, अनिश्चित आहे. पण स्वप्न खूप असतात आपले, मी हे करेन, मी ते करेन, किंवा हे होईल ते होईल वगैरे. आणि भूतका म्हणजे स्वप्न खूप आहेत, भूतकाळ तर हातातून गेलेला आहे. भूतकाळातल्या काही जखमा आहेत, काही खपल्या आहेत, काही आघात आहेत, ते विसरलेच जात नाही आहेत. आणि ते विसरण्यासाठी मग ते विसरून वर्तमान जर चांगला केला ते सगळं विसरून, तर कुठं भविष्यकाळ चांगला होईल. आणि समजा जर विसरून भविष्यकाळाची सुरुवात चांगली करावी म्हटलं तर शक्य होत नाही.
त्याचा पगार असेल त्याचा मला पंचवीस हजार रुपये.
त्यासाठी दोन पर्याय आहेत. एकतर चालू वर्तमान काळ आणि भूतकाळ
मी कर मी करतो सगळं मागे.
ह्याची दोरी पूर्णपणे तोडली जावी,
वन बाय टू करा आणि वन टाइम म्हणजे दोन टाइम मध्ये भरून टाका.
म्हणजे माघारी फिरण्याची शक्यताच तोडली जावी, बरोबर? ज्या अनिश्चित असणाऱ्या भविष्यकाळासाठी, चांगल्या भविष्यकाळासाठी घडून गेलेल्या भूतकाळाची दोरी कायमस्वरूपी तोडली जावी आणि ती कायमस्वरूपी तोडून मग वर्तमान काळ नीट जगता येईल. म्हणजे तो भूतकाळ पुसून टाकता येणार नाहीये, पण तिथं परत जायचंच नाही किंवा त्या भूतकाळाशी कसलीच कोणतीच मानसिक किंवा कुठल्याही बाबतीमध्ये सगळीच दोरी, सगळी आठवणींची असू दे, सगळ्याची दोरी तोडावी एकतर, आणि मग वर्तमान काळ नव्या उमेदीने जगता येईल, तेव्हा कुठे भविष्यकाळ चांगला घडू शकतो.
म्हणजे याच्यात काय होईल, की मी नेहमी म्हणत असते, की कोणताही डिसिजन घेताना तुम्ही अ, ह्या डिसिजनचा तीस वर्षानंतर परिणाम काय होईल हा आपण अभ्यास करूया. बट समजा अं, जे मी माझी स्टोरी मी बाकीच्यांच्या नाही माझी स्टोरी सांगत असते, की बाबा मी डिसिजन घेताना मी विचार काय केला, समजा जर मी सगळ्यांना असा-असा त्रास दिला, तर तीस वर्षानंतर माझी नातवंड काय विचार करतील, आमची आजी अशी-अशी होती असं-तसं. मी इतरांच्या आयुष्याचा विचार फार केला. पण मी स्वतःच्या आयुष्याचा विचार करायचं विसरले. आणि मग होतं काय, की ज्या जखमा होत्या, त्या जखमांना घेऊन अ, वर्तमान काळ जगणं अ, फार अवघड होतं. सो आता असं वाटतं, की भूतकाळातल्या आठवणी अ, ची दोरी कायमस्वरूपी तोडली, तर आणि तरच वर्तमान काळ नीट होईल. तर अ, आणि वर्तमान काळ नीट झाला, की ऑब्व्हियसली भविष्यकाळात अ, चांगली काहीतरी होप्स राहतात. सो एकतर तोडा, नाहीतर आहे तसं जगा. अ, म्हणजे मग त्याला आपण नशिबाचं गोंडस नाव देऊन वगैरे करत असतो, तर ते अ, पूर्णतः चुकीचं आहे. फक्त आपल्यामुळं खूप सारा अ, त्रास होणार आहे किंवा एखाद्याचा अ, जीवावर बेतेल, तर तिथपर्यंत जाण्याची गरज नाही आहे आपल्याला. म्हणजे समजा आता माझं काय होणार आहे आणि एखाद्याचा जीव जाईल, तर तिथपर्यंत नको. कोणाला लुबाडायचा विषय नाही आहे किंवा कोणाकडून काही घ्यायचा विषय नाही आहे. पण स्वतःच्या न्यायासाठी उभं राहण्याची वेळ आली, तर ते नक्की राहावं. म्हणजे समजा मला काही आता मी ठरवलं, माझ्या दोन मैत्रिणी आहेत समजा आणि मा त्यांनी त्यांना मी काही दिले समजा, उदाहरण देते. आणि त्यानंतर मी अं, ठरवलं नाही आता त्यांच्याशी संबंधच नाही ठेवायचे आणि त्यांच्याकडं मी दिलेल्या वस्तू ते काय असेल ते जाऊ दे गेलं. आणि परत त्या भविष्यात कधी दिसल्या, अपेक्षा सोडल्यानंतर त्यांच्याकडून काही मिळण्याची अपेक्षाच नाही ठेवली, त्यांच्याशी संबंधच नाही ठेवले. त्या कधीही कुठेही दिसल्या तरी आपल्यातून अ, अकाउंट कसं असणार आहे, झिरो असणार आहे, बरोबर ना? म्हणजे मला घेईन येणं येणेच नाही यांच्याकडून. म्हणजे जे जोपर्यंत नातं दिसतं, तोपर्यंत अपेक्षा राहते. त्या जखमा परत, परत, परत रक्तबंबाळ होतात. पेक्षा दिसलंच नाही तर ते खूप चांगली गोष्ट होईल. आणि जरी अपेक्षाच ठेवल्या नाहीत, तर त्याच्यातून खूप साऱ्या चांगल्या गोष्टी पण घडू शकतात. आणि अ, तुमच्या लक्षात येतंय का मी बोलतीये काय? की नाती समजाल, सहन न होणारी नाती असतात किंवा बरेचदा शंभरपेक्षा जास्त वेळा सुद्धा सहन करून अ, तशीच भिजत घोंगडं ठेवलेली नाती असतात, भिजत घोंगडं ठेवलेले विषय असतात. तर ते विषय तसेच सहन करण्यात आयुष्य वाया घालवण्यापेक्षा सामोरं येऊन कुठलाही घाणेरडा प्रकार न करता सामोरं येऊन उजळ माथ्यानं तो विषय संपवावा आणि नीट समोरचा वर्तमान काळ नीट घालवायला प्रयत्न करावा. आता नाहीतर एखादी लग्न झालेली बाई म्हणेल, हा चुकीचा भेटलाय आपला जीवनसाथी त्रास देतो, त्याला सोडते ना, आपला नवीन वर्तमान काळ चालू करते. हे माझी आई तसलं काय करू नको. हा चुकीचा नवरा सोडते सोड, that's good. But त्यामुळं नंतर परत लग्न करून परत तू काय करशील, तसलं काही तशी नाही. तर तू जिद्द आहे ना तुझ्यात, तर तू जगून दाखव. त्या फेर करतील मग ते एक नवरा नाही ते दोन नवरे ते चार नवरे, ते आपली मा तसली मानसिकता नाही हवी. असं म्हणजे समजा मॅरिड लोक मुलींना सांगेन की तू स्वतःच स्वत्व म्हणून जर तू बाहेर आली आहेस, तुला जर बाहेर पडायचंय, तुला स्वतःचं व्यक्तिमत्व म्हणून बाहेर पडायचंय, तर तुला एकटंच राहणं श्रेयस्कर राहील. आणि मग तुमचे ते कसले कसले शिप्स असतात ते माझ्या तर मानसिकतेला नाहीत पटत आहेत. पण सपोज जर तुमच्या वैयक्तिक तुमच्या आयुष्यामध्ये त्याने काही फारसा इंटरफेअर होत नसतो असं आपण म्हणतो, पण वाट लागते पूर्णतः आपल्या स्वतःच्या भावनिक आयुष्याची. त्यामुळं एक कविता होती बघा, बिकट वाट वही वाट नको, धोपट मार्गा सोडू नको. बिकट वाट वही वाट असावी, म्हणजे रस्त्यानं चाललो तर खूप खाचखळगे असणारा रस्ता असतो, तर आपण काय म्हणतो, त्याने नका इथनं शॉर्टकट ना जाऊ. म्हणजे कष्ट करण्याचा मार्ग म्हणजे ती बिकट वाट, खूप अवघड. बिकट वाट वही वाट असावी, बिनधास्त जा ती वही वाट तशी असेल तर, पण ते धोपट मार्गा सोडू नको. तू तुझा सरळ मार्ग सोडू नकोस. शॉर्टकटच्या मार्गाने जायचा प्रयत्न कधीच करू नकोस. शॉर्टकटमध्ये सुख, शॉर्टकटमध्ये लगेच लाईफ पार्टनर चेंज करणं. स्पेस द्या, वेळ द्या, प्रत्येक गोष्टीला वेळ द्या, प्रत्येक नात्याला वेळ द्या. आपण आपल्या आईला किती वेळ देतो नाही पटलं तरी. आपल्या पप्पांची बऱ्याच गोष्टी सहन होत नाहीत. जन्माला आपण आलेलो असतो, त्या आई वडील आपण बदलू शकतो का? नाही. वेळ द्या, वेळ द्या. मग तुम्ही एक टप्प्यानंतर मग त्यांना मग ते थकल्यानंतर मग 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 ते ॲटोमॅटिक त्यांचे ते कर्मानं राहतात. चांगल्या वागल्या असल्या तर त्यांची सेवा होते, नाही तर त्यांच्या कर्मानं त्यांना आहेच त्रास. तर मी म्हणून नाही, किंवा सेवा केली तरी त्यांची त्यांना भोगावं लागतं, तर त्याचा त्यांचा भाग असतो. सो प्रत्येक नात्याला जसा वेळ देतो तसं जेव्हा आपल्या आयुष्याचा पार्टनरची वेळ येते तेव्हा त्या नात्यालाही वेळ द्या.
आता अ, एक म्हणजे मला माझे मिस्टर मला म्हणतात, घरात आमच्या कोणी लव्ह मॅरेज केलं वगैरे तर म्हणतात, "तू त्यांना एकत्र आणलंस का? किंवा तू काय गुरु लव्ह गुरु वगैरे आहेस का?" तर नाही. माणूस म्हणून बोलते मी त्यांच्याशी. आणि असं काय का तुम्ही तरुण होताच का कुणीही?
आराम बी होतो ना, केलेला फायदा पण होतो.
आत्ता वय एवढी झाली तरी चुकतात लोकं. मग ती तर बिचारी बालिश आहेत.
केलेला फायदा पण होतो.
जेव्हा कधी तुम्हाला तुमच्या आसपास, तुमच्या नातेवाईकांच्यात अशी अ, मुलं, तरुण मुलं, तरुण मुली दिसतात, तर प्रत्येकात काहीतरी, काहीतरी, काहीतरी असतं प्रत्येकाचं. सो जेव्हा हे लक्षात येतं, तेव्हा आवर्जून मी एकच सल्ला देते, बाबांनो लिमिट्समध्ये राहा. आणि मुलांच्या इकडं होतं welcome, त्यांच्या काही प्रॉब्लेम नसतो. पण मुलींच्याकडे प्रॉब्लेम काय असतो, तिचे पप्पा जास्त इमोशनली अटॅच असतात. अगदी विश्वास असतो वडिलांचा. सो तुमच्यात धमक आहे ना, तर कॅपेबल व्हा आणि मागणी घाला. ही अट घालायला शिकवा. ती पळून बिळून जाणे. आता परवा एक आमच्या इकडं केस झाली. लग्न त्या लग्न वगैरे झालं बरं का त्या मुलीचं. मग आणि लग्न झाल्यानंतर दीड का दोन महिने झाले. आत्ता ती मुलगी सरळ-सरळ त्या मुलाला सोडून गेली. ती तिथेच दोन तीन गावं सोडून तिथं राहते दुसऱ्याच मुलासोबत. म्हणजे चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस वर्षाच्या बायकांना सुद्धा कळत नाहीये अजून. म्हणजे जवळ-जवळ आता पाच सहा वर्षांना मुलीच्याच वयाची झाली ना ती पण माझ्या, ती मुलगी पण माझ्या. म्हणजे समजा मला अक्कल असेल तर मी तिला म्हणजे मी नीट राहिले तर ती नांदेल ना. बरं समजा आई पण चांगली आहे, सगळं चांगलं आहे, पण तिथून पुढं काय? मुलांना तर शिकवत नाही तू असं कर, तसं कर. म्हणजे ही जी अ, पिढी आहे ती फक्त स्वार्थी विचार करणारी आहे का? असं कशामुळे होतंय? तर हे वारं जे आलंय ना, तर त्याला अध्यात्माच्या गोडीची गरज आहे. मारुती स्तोत्र घरात ऐका. हनुमान चाळीसा रोज ऐका. तुमच्या पाया पडते. हनुमान चाळीसा रोज ऐका, रोज ऐका. राम रक्षा ऐका. कानावर पडू देत, तुम्ही मोबाईलमध्ये लावून द्या. माझी पण पाठ नाही आहे, मी मोबाईलमध्ये लावते. त्याने खूप फरक पडतो. चुकीच्या घटना घडायला प्रसंग कमी येतात. प्लीज हो प्लीज, प्लीज काळजी घ्या. आपला संसार वाचवा. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये अपेक्षा किंवा अ, कुठेतरी जीव मारणं, एक अपेक्षा कमी ठेवणं. आता तसं तुम्ही म्हणाल तर माझा स्वतःचा नवरा मला माऊली म्हणतो. मी ते नालायक नवरा म्हणून टाकले ना, ते करायचे कंप्लीट. अजून चिडले नाही मी. आज मी तर तर ते स्वतः माऊली म्हणतात. म्हणजे आमचं नातं अ, सगळ्या अ, वासनेच्याही पलीकडे पोहोचलेलं असतं.
मग अशा वेळी काय करायचं असतं, की एक माणूस म्हणून तेव्हा तुम्ही आपण एकमेकाला ॲक्सेप्ट करता, तेव्हा गरज नाही राहत तुम्हाला बाकीच्या कुठल्या अ, जोडवानाची. पण जेव्हा नातं अ, टिकवायचं राहतं, म्हणजे दोन चुंबक असतात. मी आताच त्या मुलांना उदाहरण दिलं. दोन चुंबक घेतले, की ते समोरासमोर आले एक एनर्जी, की ते बघा एकमेकाला बाहेर लांब फेकतात. आणि तेच एकाचं फक्त तोंड फिरवलं, की ते दु- एकमेकाला लगेच चिकटतात. जेव्हा सेम एनर्जी निर्माण होते, तेव्हा ते फेकले जातात एकमेकांपासून दूर. पण अपोझिट एनर्जी निर्माण झाली, की मग ते एकमेकाला जोडले जातात. जेव्हा सेम एनर्जी निर्माण झाली, प्रसंग आला, तर तेव्हा कुणाला तरी पटकन अपोझिट एनर्जी बनव करणं ती क्षमता हवी आणि हे आपण आपल्या पुढच्या पिढीला दिलं पाहिजे, पण त्याआधी त्याचं ज्ञान आपल्याला हवं. बरोबर. असा विषय आहे आणि खूप गूढ ज्ञान आहे हे. अ, माहीत नाही मला की मला कुठून आलं हे ज्ञान, पण मी जीवन जगताना अ, समंजसपणा असा ओतप्रोत भरला असतो किंवा अ, मी कुठेतरी असं अ, जाणवतं की आत्म्यांचा प्रवास बरेच वर्ष चालत आलेला असतो आणि त्यामुळं मग एखादी लहान व्यक्ती पण बघा आपल्याला असं मोठं काहीतरी समजून सांगून जाते. तर तसं असतं ते. त्यामुळं लहान वयात मुलं मॅच्युअरली मुली किंवा मुलं ते बोलत असतात. ती एक व्यक्ती स्पेसिफिक खूप छान बोलत असते. कधी-कधी बघा छोटी मुलं पण अशी खूप अ, समंजसपणे बोलत असतात. तर ते वयानं दिसतात लहान, पण त्यांच्या आत्म्याचं वय जास्त असतं. म्हणजे तो जो संस्कार असतो तो खूप असतो. आणि हा सगळा मुद्दा सूक्ष्म आहे. मी काय फार मोठी अभ्यासक नाहीये. एक जाता जाता सहज जरी आपण त्यातलं कुठलं तरी एक चरण घेतलं. आणि मला आज एक सोशल एक मुद्दा मांडायचा आहे. वाईट वाटलं मला काल मी त्या बातम्या कानावर पडल्या. मॅक्झिमम बातम्या आमचे मिस्टर्स वाच बघत असतात. मी त्या बातम्यांच्या नादाला काय लागत नाही. ते काहीतरी कानावर पडले की मग मी अ, लगेच व्हिडिओ बनवते. <laughs> काल ते बातम्या चालल्या होत्या पुण्यामधल्या मंडळांच्या. तर आता माझा आवाज कुठपर्यंत जाईल माहीत नाही. तर अ, पुण्यामध्ये गणेशोत्सव कोणी चालू केले? आपल्या लोकमान्य टिळकांनी केले, हो की नाही? तर त्यांचा हेतू काय होता हो? सार्वजनिक गणेशोत्सव. गणेशोत्सव चालू तर होतेच आहे आधीपासून. सार्वजनिक चालू करण्यामागचा हेतू काय होता टिळकांचा? अजून कोण असेल त्यांचा? मला तर टिळकच माहिती आहेत. अजून कोण असतील तर माहीत नाही. तर की इंग्रज एकत्र येऊन देत नव्हते ना लोकांना. त्यानिमित्तानं लोक एकत्र यावीत, संघटित व्हावे, ही त्यांची हे त्यांचा प्रामाणिक हेतू होता. मग आता जी संघटित होत आहे, तर ते राजकारण सोडून दुसरं काय होतंय का? मग एवढंच गणपतीची आराधना आहे. ते काय त्यांचं चाललंय मानाचा गणपती, स्वघोषित मानाचा गणपती, मग ते किती वाजता जायचं? कोण हे राजकारणी?
गणपतीपेक्षा मोठे आहेत का हे राजकारणी? प्लीज समजून घ्या मला काय म्हणायचंय. गणपती बाप्पापेक्षा हे मोठे राजकारणी आहेत का? मग ते पंतप्रधान असू देत, मुख्यमंत्री असू देत, नाहीतर कोण असू देत. देवापेक्षा महत्त्वाचे असतील आणि तेही त्या आताचे तर म्हणजे कोणच नाहीये जगात. जर आपण जे देवतेला मानतात, जे गणपती उत्सव साजरा करतात. मग त्या काय यायचंय दर्शनाला, ते नऊ दिवस येऊ देत ना. ते विसर्जनाच्या वेळी कशाला हवेत त्यांचे नारळ आणि त्यांचे पुष्पगुच्छ? सगळं राजकारण मांडायचंय, सगळं थोतांड मांडायचंय, तर there is no reason. आणि मग हे जर व्यवस्थित केलं ना, तर सगळे शांततेत सुद्धा मिरवणूक होईल, हो की नाही? आणि कोणाला बघायला मिळत ना काय करायला मिळत. आम्ही तर जातच नाही, बसूनच घरातूनच बघतो टीव्हीवर किंवा मग दिसतात रील्स. मग चुकीचे प्रकार, मग एकामुळं इतरांना त्रास. मग हे नऊ दिवस येऊ देत ना, काय पाहिजे ते राजकारणी येऊ देत, व्ही आय पी येऊ देत, अजून कोणते जे काय V V V I P असतील ते येऊ देत, काही अडचण नाही आम्हाला. त्यांनी जर दर्शन घेतलं तर माणुसकीने होईल का नाही सगळं? एवढं वाटतं तर आपापल्या घरातच बसवा ना गणपती, घ्या ना दर्शन. प्रत्येकाच्या घरी तर असतोच गणपती. मग ते सार्वजनिक उत्सव करण्याची आत्ता गरज नाहीये. संघटित लोक उलट आता मी प्रार्थना करते गणपती बाप्पाकडे की ही जे सार्वजनिक गणेशोत्सव आहेत ना आता, तर ते गणपती बाप्पा ह्यांचे ना थांबवा. आता संघटित होण्याची गरजच नाही यांना. कारण तरुण पिढी जी चांगली मंडळी आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला हे नाहीये, मी आक्षेप घेत नाहीये मी. जे चुकीचे वागतात किंवा मारामाऱ्या, ते दारू पिऊन धिंगाणा, असली सगळी सार्वजनिक मंडळ सरसकट बंद करा. त्यांचा हेतू काय होता लोकमान्य टिळकांचा? संघटित एकत्र यावा समाज, त्यानिमित्तानं काहीतरी बोललं जाईल, काहीतरी तेव्हा आक्षेप घेता येईल, काहीतरी त्यांचा एक चांगला होता त्यांचा हेतू. पण आत्ताचे जे संघटित होत आहेत ते सगळे दारू प्यायला एकत्र येत आहेत, त्या गणपतीच्या मिरवणुकीत बेवडे सगळे नाचतात आणि म्हणे गणपतीचे उत्सव, आणि हे दहा एकमेकावर भांडायला येतील, एकमेकांचा राग काढायला येतील. हे हे येणार का गणपती विसर्जनला किंवा गणपती मिरवणूकला? There is no need of such such stupid guys. नवे नवे असला गणेशोत्सवच आत्ता उपयोगाचा नाही राहिलेला. त्या काळाची ती गरज होती तेव्हा ते केलं, that's good. आत्ताच्या काळाची ती गरज आहे का? अपव्यय करणे, पैशाचा अपव्यय, त्या दारूचा अपव्यय, धंदा होतोय की नाही? दारूवाल्याचा धंदा होतोय, सरकारला कर मिळतोय का? परत ते राजकारणी तडमडतात, तिथे येतात ती नारळ द्यायला, हे करायला, म्हणजे काय त्यांना मतं मिळणार आहेत का? मोठेपणा, ते गणपतीपेक्षा कोण मोठा आहे त्यालाच ठेवा देतो फक्त. अरे कुठे चाललाय माझा महाराष्ट्र? Where are we?
कोण आहोत आपण? आणि कशासाठी केला होता गणेशोत्सव चालू? कुणी केला होता गणेशोत्सव चालू? तेव्हा त्या काळाची गरज होती. आता आहे का? बंद करा, तुम्ही जाऊच नका ना. गणपती घरात आहे ना, शेजारच्या मंडळात आहे ना, तिथे जावा. गणपतीच्या इथं नाचायला, भांडायला, नंबर लावायला काय संबंध काय तुमचा? नॉर्मली जे चाललंय, पुण्यातल्या गणेशोत्सवला किती किती माहिती आहे ना, जगातला दोन नंबरचा तो सोहळा आहे की म्हणजे तिथे तेवढे पब्लिक येतात असा, असं मी ऐकलं होतं. तर त्याचा गैरफायदा किती घेतला जातो. मग ते मिरवणुकीमध्ये तीन तीन दिवस लागतात. शास्त्रानं होतं का विसर्जन? दोन दोन दिवस उशिरा होतं. अनंत चतुर्थी कशाला केली आहे? मग तडमडायला राजकारणी कशाला येतात तिथं? त्यामुळे मग उशीर होतो की नाही? नऊ दिवस या ना, अगदीच बाबा ठीक आहे बाबा, करा सार्वजनिक गणेशोत्सव. मग नऊ दिवस या, दर्शन पाहिजे एवढं घ्या. अर्धा दिवस त्यांना द्या राजकारण्यांना नऊ दिवस. आणि मग बाकीचे दिवस तर ठेवा सर्वसामान्य. ते विसर विसर्जनच्या वेळी कुणाला दर्शनच बंद करा ना. सिम्पल आहे. कशाला हवे स्टेज आणि कशाला हवे तुम्हाला सत्कार? गणपतीपेक्षा मोठे आहात का तुमचे मंडळ? का तुमचा कुठला आहे तो राजकारणी? तुमचा आहे तो कुठला नेता? का का चाललंय काय हे सगळं? नाही पटत मनाला, नाही पटत. मी कोणच नाहीये तुम्हाला शिकवणारे. मी एक सामान्य स्त्री आहे. मला तुमच्या मनाला पटतंय का सांगा, की लोकमान्य टिळकांनी लोक एकत्र यावीत त्याने त्यावेळी, ओके नाही, त्यासाठी त्यांचा हेतू होता. आता काय होतोय हेतू साध्य? काही मंडळ खूप छान आहेत की ते देखावे करतील किंवा शिवरायांचं काहीतरी करतात किंवा कुठल्यातरी चांगल्या यांचं करतात वगैरे, गुड. पण काही मंडळ असे आहेत की क्लिष्ट क्लिष्ट किती ते दारू पिऊन धिंगाणे असतात मुलांचे. छोटी छोटी मुलंही व्यसनाधीन झालेली आहेत. निमित्त आणि फुशारक्या आणि त्यांना संधी असते ह्याच दरम्यान ना. मग जर तरुण पिढी वाया घालवण्यासाठी खास गणेशोत्सव असेल, तुमची मिरवणूक असेल, तर करूच नका. There is no need. एक गाव एक गणपती करा, तसं करा. तिथं करतात बरेच जण. प्रत्येक गावानं ते ठेवलं पाहिजे. पिणाऱ्यांना स्थानच द्यायचं नाही, यायचंच नाही. आले मोठ्या गणपतीत वर्गणी काढणारे आणि गणपतीमध्ये विसर्जन करणारे. माझं प्रामाणिक मत आहे. तुम्हाला पटलं नाही तर मला माफ करा, पण मी चुकीचं बोलत नाही हीच खात्री आहे एवढी. धन्यवाद.
पाच वाजता आलं ना, पाच पाच वाजता आलं ना, साडेसहा पर्यंत.